दिनांक 11 ऑगस्ट रोजी रात्री 3:30च्या दरम्यान पांढरकवडा पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की नागपूर रोडने आदिलाबादकडे एका ट्रकमध्ये जनावरांचे मांसाने भरलेला ट्रक नागपूर मार्गे आदिलाबादकडे वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर याने त्याच्या पथकासह राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील गोंडवाकडी रोडवर नाकाबंदी केली असता दरम्यान सदर ट्रक क्रमांक MH 40 BL 8492 या ट्रकची पाहणी केली असता ट्रकच्या बॉडीमध्ये वरून एक हिरव्या रंगाची ताडपत्री झाकलेली व एका पांढऱ्या रंगाच्या पॉलिथिनच्या अखंड कापडात बर्फ टाकून बैल व म्हशीचे कातडी काढून असलेले गर्दन, शिना, किडनी, पायाचे तुकडे व इतर अवयव भरलेले दिसले. तेव्हा आरोपी शेख शहानवाज शेख महबूब, वय 45 वर्ष, राहणार कामठी याला मांस वाहतूक करण्याबाबत परवाना विचारणा केली असता त्याने परवाना नसल्याचे सांगितले. सदर कार्यवाही दरम्यान 12,000 किलो वजनाचे मांस प्रत्येकी 200 रुपये किलोप्रमाणे 2,40,000 रुपये, ट्रक 16 लाख रुपये व एक मोबाईल किंमत अंदाजे 5,000 रुपये असा एकूण 40,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत शहानवाज शेख महबूब, वय 45 वर्ष, राहणार कामठी, नागपूर व अधिक दोन जणांविरुद्ध पांढरकवडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजभिये, पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस हवालदार प्रमोद जुनूनकर, मारुती पाटील, सचिन काकडे, राजू बेलेयवार, छंदक मनवर, राजू मुत्यालवार, गौरव नागलकर यांनी पार पाडली आहे.